श्री गुरुदेव. आज चौदा नोव्हेंबर पंडित नेहरू जयंती आणि त्यांची जयंती आपण बालदिन म्हणून साजरी करतो. तर याच बालदिनाविषयी आज मी स्वरचित गीत तुम्हाला ऐकवणार आहे. आज बालदिन आपण साजरा करू, आजच्या दिवशी जन्मले पंडित नेहरू. आज बालदिन आपण साजरा करू, आजच्या दिवशी जन्मले पंडित नेहरू. साधी होती राहणी आणि उच्च विचार, मुले आणि फुले यांची आवड फार. साधी होती राहणी आणि उच्च विचार, मुले आणि फुले यांची आवड फार. गुलाबाचे फूल नेहमी असे कोटावर, भारताच्या पहिल्या पंतप्रधानांना स्मरू, आजच्या दिवशी जन्मले पंडित नेहरू. आज बालदिन आपण साजरा करू, आजच्या दिवशी जन्मले पंडित नेहरू. नेहरूजींचे कार्य होते महान, आराम हा राम है ही त्यांची शिकवण. नेहरूजींचे कार्य होते महान, आराम हा राम है ही त्यांची शिकवण. देशासाठी केले त्यांनी सर्वस्व अर्पण, अशा शांतिदूताची आज आठवण करू, आजच्या दिवशी जन्मले पंडित नेहरू. आज बालदिन आपण साजरा करू, आजच्या दिवशी जन्मले पंडित नेहरू. पंडित नेहरू, पंडित नेहरू. श्री गुरुदेव.